mumbai लोकसभेच्या पाचव्या टप्प्यात मतदान होणारा राज्यातला महत्त्वाचा भाग. या टप्प्यात मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघांवर मजबूत पकड यावी यासाठी प्रत्येक पक्ष कसोशीनं प्रयत्न करताना दिसतोय. मुंबईतल्या एकूण 6 जागांपैकी 3 ठिकाणी शिवसेनेच्या 2 पक्षांमध्येच मुकाबला होतोय, तर इतर ठिकाणी भाजप, काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आमने सामने आहेत. कोणत्या आहेत या जागा आणि इथल्या लढतीत कुणाविरुद्ध कोण आहे हे या रिपोर्टमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात पाचव्या टप्प्याचं मतदान 20 मे रोजी होणार आहे. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात प्रचार आता शिगेला पोहोचलाय. मुंबईत लोकसभेचे एकूण 6 मतदारसंघ येतात. यातल्या 3 मतदारसंघांमध्ये शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असा मुकाबला होतोय, तर उर्वरित 2 जागांवर भाजप विरुद्ध काँग्रेस, तर एका जागेवर उद्धव ठाकरेंची शिवसेना आमने सामने आहेत. मुंबईतले हे 6 मतदारसंघ कोणते आहेत ते आधी पाहूया. दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर मुंबई, ईशान्य मुंबई, उत्तर मध्य मुंबई, दक्षिण मध्य मुंबई असे 6 मतदारसंघ मुंबईत येतात. यातल्या दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई या 3 मतदारसंघात eknath shinde आणि uddhav thackeray या दोघांच्या शिवसेनेत सामना होतोय. ईशान्य मुंबईत भाजप विरुद्ध उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यात सामना होतोय. दक्षिण मुंबईमधून uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे अरविंद सावंत निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात eknath shinde यांच्या शिवसेनेकडून यामिनी जाधव रिंगणात आहेत. दक्षिण मध्य मुंबईतून uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे अनिल देसाई निवडणूक लढवत आहेत, तर eknath shinde यांच्या शिवसेनेकडून राहुल शेवाळे इथून रिंगणात आहेत. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे अमोल कीर्तीकर निवडणूक लढवत आहेत, तर eknath shinde यांच्या शिवसेनेकडून रवींद्र वायकर रिंगणात आहेत. ईशान्य मुंबईमधून uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे संजय दीना पाटील उमेदवार आहेत, तर त्यांना आव्हान दिलंय भाजपचे मिहीर कोटेचा यांनी. उत्तर मध्य मुंबईत काँग्रेसच्या वर्षा गायकवाड निवडणूक रिंगणात आहेत, तर त्यांच्या विरोधात भाजपचे उज्ज्वल निकम निवडणूक लढवत आहेत. उत्तर मुंबईतून भाजपचे पियुष गोयल यांच्या विरोधात काँग्रेसचे भूषण पाटील यांनी आव्हान दिलंय. या उमेदवारांचं वैशिष्ट्य काय आहे तेही पाहूया. दक्षिण मुंबईचे अनिल देसाई हे राज्यसभेचे खासदार आहेत, तर राहुल शेवाळे हे विद्यमान लोकसभेचे खासदार आहेत. उत्तर पश्चिम मुंबईतले ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार असलेले अमोल कीर्तीकर हे शिंदेंच्या शिवसेनेत असलेल्या खासदार गजानन कीर्तीकर यांचे पुत्र आहेत, तर त्यांच्या विरोधात असलेल्या रवींद्र वायकर यांनी निवडणुकीच्या धामधुमीत अगदी काहीच दिवसांपूर्वी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि लगेच त्यांना उमेदवारीही मिळाली. ईशान्य मुंबईत संजय दीना पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी खासदार आहेत. 3 वर्षांपूर्वी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. सध्या ते ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. तर याच मतदारसंघातून भाजपनं उमेदवारी दिलेले मिहीर कोटेचा हे मुलुंड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांना भाजपनं खासदारकीसाठी यंदा रिंगणात उतरवलंय. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड ज्या मतदारसंघातून निवडणूक लढवतायत तो उत्तर मध्य मतदारसंघ uddhav thackeray यांचं घर असलेल्या परिसरात येतो. त्यामुळं यंदा पहिल्यांदाच ठाकरे कुटुंब काँग्रेसला मतदान करणार आहे. विशेष बाब म्हणजे 2014 साली झालेल्या निवडणुकीनंतर एकदाही काँग्रेसला इथून यश मिळालेलं नाहीये.
तर वर्षा गायकवाड यांच्या विरोधात भाजपनं ज्या उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली आहे ते राजकारणात नवखे आहेत. त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केलाय. कसाबला झालेल्या फाशीच्या खटल्यात निकम सरकारी वकील होते. उत्तर मुंबईतून निवडणूक लढवणारे भाजपचे पियुष गोयल हे राज्यसभेचे खासदार आहेत आणि मोदींच्या सध्याच्या मंत्रिमंडळात ते मंत्री देखील होते. भाजपसाठी हा मतदारसंघ सुरक्षित मानला जातो. मुंबईच्या 6 मतदारसंघांमध्ये सर्वात महत्त्वाचा असलेला दक्षिण मुंबई या मतदारसंघातून गेल्या 2 टर्मपासून अरविंद सावंत खासदार आहेत. ही त्यांची तिसरी निवडणूक आहे. तर त्यांच्या विरोधात असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेच्या यामिनी जाधव यांची ही पहिलीच निवडणूक आहे. यामिनी जाधव या यशवंत जाधव यांच्या पत्नी आहेत. यशवंत जाधव हे मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष आहेत. थोडक्यात काय तर विधानसभा निवडणुकीच्या आधी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत मुंबईतल्या मतदारसंघात आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून जोरदार प्रयत्न केले जाणार यात शंका नाही. या निवडणुकीनंतर मुंबई कुणाची याचं चित्र स्पष्ट होणार आहे. याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.